आज आपण बनवतोय टोमॅटो सूप आणि गार्लिक ब्रेड. त्यासाठी मी 4 टोमॅटो, एक कांदा, लसूण आणि अद्रक घेतलं आहे. तर आपण हे आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे मी आणि त्यात लसूण, कांदे, अद्रक, टोमॅटो हे छान आपण परतून घेऊया. हे सगळं मिक्स करून 10 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत. 2 लवंग घातले आहे मी त्यात. आता 10 मिनटं आपण हे वाफून घेतलं आहे. तर हे टोमॅटो कट करून घेते, त्याची ती साल असते ना, आपल्याला ती सगळी काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यावर हळद, धनेपूड आणि तिखट, लाल तिखट मी यात घातलं आहे. हे सगळं मिक्स करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. याच्यात तुळशीचे पानं आणि कोथिंबीर घातली मी. याचं वाटण आपण छान बारीक करून घेतलं आहे. तर हे आता ह्या कढईमध्ये थोडं पाणी मिक्स करून हे सूप आपण तयार करतोय. पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घातला आहे, कारण टोमॅटो आंबट असतात, तर तो आंबटपणा घालवण्यासाठी मी गूळ घातला आहे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून घेऊ आपण. आता हे टोमॅटो सूप आपलं तयार झालं आहे. आता गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी मी ते तव्याला तूप लावून घेतलं आहे. तर लसूण छान आपण परतून घेऊया. लसूण छान परतून झाला की आपण त्यात कोथिंबीर घालणार आहोत. आधी लसूण मॅच करून घेऊया छान. आता याच्यात कोथिंबीर घातली मी आणि 2 चमचे तूप घातले. तर तुम्ही बटर घालू शकतात. आता माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हतं म्हणून तूप घातलं आहे. आता ब्रेडला आपण हे बनवलेले लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट लावून घेणार आहोत. तर तुम्हाला हे टोमॅटो सूप आणि गार्लिक ब्रेडची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Marathi Sakhi चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. आपलं हे ब्रेड गार्लिक तयार आहे. चला तर मग आपण इथे टेस्ट करून बघू टोमॅटो सूप आणि गार्लिक ब्रेडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.